हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर काल आपण उज्जैनला महाकालला गेलो, नंतर भैरनाथाला गेलो आणि आज आपण म्हणजे काल रात्री मुक्कामाला थांबलो होतो बाहेर आणि आज आपण याला कुठं जाणार?
ओंकारेश्वर.
आज आपण ओंकारेश्वरला जाणार आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आपण आता प्रवासाला
आपल्याला एक तास उशीर झाला. उठून पण तरी झालाच उशीर.
लवकर उठलो होतं, परंतु आवरीत आवरीता लेट झालं. आणि चला आपण आता प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर ओंकारेश्वरला आम्ही पहिल्याच वेळेस चाललेलो आहोत.
नाही, मी भरपूर वेळा झाला मला.
खूप नाही, साहेब गेलेले आहेत, परंतु आम्ही पहिल्याच वेळेस चाललेलो आहोत आणि खूप दिवसापासून चाललो होतं, आपल्याला जायचंय जायचंय.
एकदा माझं नाव पण लिहिलंय.
तर आज योगा योग आलेला आहे. तर चला आम्ही दर्शन घेतो आणि आमच्यासोबत तुम्ही घ्या, घर बसल्या तुमचंही दर्शन होईल ओंकारेश्वरचं. तर आता सध्या आपण इंदोरमध्ये आहोत. तर आता इंदोरमध्ये किती ट्रॅफिक लागते ते बी माहीत नाही. तर चला व्हिडिओ.
तर बघू ना, बायपासने निघता आला तर बायपासने निघू, मुंबई हवे पकडून.
हां हां. तर ओमनी कोणतं
कारण आपण जाताना शॉर्ट नाही जाणार आहे. कारण ओंकारेश्वरला जाताना काय होतं, इंदोर ते ओंकारेश्वर ज्यादा डिस्टन्स नाही आहे, पण ट्रॅफिक वाला छोटा रोड आहे आणि लोडिंगच्या गाड्या चालतात.
हा, आणि ओमनी पहा काय घातलेलं आहे. ओम काय घातलं बेटा?
ओम दिदीनी सारखंच घातलंय.
तर आपण महाकालेश्वर मंदिरामध्ये तिथं शर्ट भेटतात. तर आम्ही वैष्णवीला आणि ओमला दोघाला सेम सेम घेतलेले आहेत आणि ओमची आणि वैष्णवीची मॅचिंग झाली आणि आमची नकळत मॅचिंग झाली. आम्ही का ठरवलेली नव्हती, परंतु आता चला आपण आता दर्शन घेऊया.
इथे पहिले दिवस ना ते स्कूल होत.
उज्जैनच्या अगोदर एक स्टॉप करणार आहेत आपण, जयंती माताला जायचं.
कुठं? असं ना. चला, आपल्याला ही माहित नाही, साहेबांना इकडं सगळं माहित आहे, कारण की यांचं ट्रेनिंग सेंटर इकडचंच होतं, त्यामुळं मग इकडचा पूर्ण भाग माहित आहे आणि सर्व देव बी सगळ्या म्हणजे दर्शन घेतलेलं आहे.
तर परत शूज काढून द्यावं लागते प्रदर्शनाला.
काय घालायचं ओम तुला?
गाडीचे ते शूज ते हे घालायचे त्याला.
दोरीचे शूज घालायचे.
आई गाडीत कशा धुयचंय
बरं बरं, घालत घालत घालत.
आपण
बाबा.
ओमला काय झालं, नवीन शूज घेतलेत आणि ते
बर, ते काय कुठं गाडा घालायला टाइम भेटणार नाही.
कारण की
देवापाशी दुकानपाशी लाव ना.
त्याला काय मुहूर्त भेटाना, कारण की मंदिरात जायचं म्हणलं चप्पल काढून तर जावंच लागत.
बर, बघू बघू.
ओमचे बूट घालणंच व्हाय नाही आणि नुसते गाडी तिकडून तिकडून फिरत येतं, हाय की नाही बाबू? आणि ओमला लय दिवसापासून दोरीचे शूज घ्यायचे होते, त्याच्यामुळे दोरीचे शूज घेतले. सगळ्याला दाखवले माझ्या बाबांनी घेतलेत म्हणून, गावाला यायचं त्यावेळेस घेतले होते. आणि आता मंदिरात जायचं म्हणलं ओम शूज काढूनच जावं लागतं बेटा.
नाही, मला गाडीत नाही काढायचं.
बर बर.
बरं बाबा, गाडीत घालू आपण, दर्शन घेऊन आलो का नंतर गाडीत घालू. काय झालं?
पहिलेच तिकडे आलतो.
कधी आलतो बाबा आता पहिलेच? कधी आलतो सांग बरं तू.
Exit the roundabout onto Kushabhau Thakre Marg.
सांग ना.
छोटा झाला.
<laughs> छोटा होता तेव्हा.
Continue on Kushabhau Thakre.
कोण? Indore घाट लागलेला आहे आणि ट्रॅफिक बी जास्त आहे या घाटाला आणि रस्ता सिंगलच आहे, डबल नाही. तर ह्या डोंगराच्या पलीकड जंगलामध्ये ट्रेनिंगच्या काळामध्ये साहेबांना त्यांना सोडायचे आणि काय करायचे सोडून जंगलामध्ये?
फायरिंगला यायचं तिकडं, फायरिंगला.
आणि किती दिवस ते?
नाही रे, सकाळी निघायचं, आपलं सगळं घ्यायचं बरोबर, पळत यायचं. साधारण 20 किलोमीटर आहे. फायरिंग करायची, परत वापस जायचं.
आणि ते बडवा ट्रेनिंग सेंटर इथून किती लांब आहे?
मग गण कुठून भेटताय?
तिथून 20 किलोमीटर पुढे आहे ना.
असं.
आमच्या पाशी नाही असतं.
पूर्ण जंगल एरिया आहे.
मग गण कुठं भेटते बाबा?
हा गन होय, गन नसती भेटत इकडं.
गण मग कुठं भेटत आहे?
ते तुला ना आयुषला गनचा लय येड आहे रे.
हा, घरी आणतात का त्या दिवशी विचारत होता, ड्युटीवरून येताना घरी आणत असतात का? म्हणलं त्यांना जमा करावं लागत असती, मी बघितली असती घरी आणली असती तर. कुठं आलो तर आपण आता?
आता जंगल जंगल, हे सगळं जंगल आहे बाबा. बडवा ट्रेनिंग सेंटरचं.
आणि पाऊस नसल्या नसून एवढी हिरवं नाही का? पाऊस नसल्यावर का नेहमीच्या हिरवं राहत असं?
पाऊस असल्यावर लय असतं, उन्हाळ्यात थोडं कमी होतं.
तर आपण आता बडवा ट्रेनिंग सेंटरकडे आलेला आहोत. साहेबांनी इथे ट्रेनिंग 1 वर्ष केलेली आहे. आणि तिथं कोणती माता आहे?
त्याच्यानंतर जयंती माता आहे खाली, आम्ही जायचो पण तिथं गेलो जरा चांगलं वाटायचं मला.
हा.
चला जाऊन येऊया, कारण आपण चाललोयच ना इकडून.
हा.
चला आपण आता बाहेरून ट्रेनिंग सेंटर पाहूया. ओम, बाबाचं ट्रेनिंग सेंटर पाहायचं तुला होय? मग बाबा तिथून मग पोलीसमॅन बनले ना. तर जयंती माता आता आलेली आहे. 4 किलोमीटर अंतर आहे आतमध्ये.
नाही नाही, अयो चार खायला
मग मग 4 किलोमीटर बोलले ना ते.
ते पुढून रोड आहे ना एक ओंकारेश्वरला जायला.
रस्ता आहे का इथून चांगला? जंगलातूनच कार्ड आहे.
नवीन काय कार्ड आहे?
हा
आम्ही इकडे रनिंग करायच्या आहे माता जात होतो.
असं होय.
मग
त्या ट्रेनिंग सेंटरचा इकडं आवाज पण येतोय 1 2 4.
तुम्हाला दाखवतो पुढं
<laughs> परेड चालू होता काय काय ना, आवाज येत होता बाहेर.
ग्राउंडला असते ना आता.
तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि जयंती माता या मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहोत. आणि इकडं पाठीमागं पहा, इतकं पाणी आहे खूपच. आणि खूप दिवसापासून साहेबांचं चाललं होतं की जयंती माताच्या दर्शनासाठी आणि बडव्याचं जे ट्रेनिंग सेंटर आहे तेही दाखवेल, बऱ्याच वेळेस बोलले होते. तर चला आपण आता जयंती माताच्या दर्शनासाठी जाऊया. तर पहा हे मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. मुलं तर गेले आतमध्ये. साईडला डोंगर आहे. जय माताजी, जय माताजी. जय माताजी. रेणुका मातावानीच दिसते, रेणुका मातावानी.
हा अरे नाही बाबा, कसं काय वाटलं?
छान आहे, छान आहे मंदिर. तर जयंती माताचं छोटं मंदिर होतं आणि इथं गर्दी बिर्दी काय नव्हती आणि उघडं पण होतं असं ना.
होय, नवरात्रात लय गर्दी असती भयंकर.
बाबा.
आणि ट्रेनिंग सेंटरमध्ये वर्षभर होते. त्यावेळेस मग काही असं बोरबीर झालं तर लगेच मंदिरात यायचे दर्शनासाठी. त्यामुळं मग जुन्या आठवणी आहे, त्यामुळं मग इथे आलेलं होतं.
चला, सकाळचे आता 9:30 वाजलेले आहेत आणि चांगलं ऊन पडले आणि पूर्ण हा डोंगर भाग आहे. पाठीमाग पाहू शकतात नदी नाले आणि पूर्ण डोंगर भाग आहे.
तोरण नदी तोरण
हा हा सर, मग ती तिकडे लागत होती ती ही एकच आहे का?
तुला नव्हती इंदोर घाटात दाखवलं, तिथून उगम आहे तिचं.
हा हा असं ना. किती लांब आहे बघा ना. अजून इकडे पाऊस बिऊस काय झालेला नाही, त्यामुळे इतकी गरमी आहे ना खूपच भयंकर. आणि सकाळचे 9:30 वाजले तरच किती ऊन पडलेलं आहे. <clears throat> तर चला, आपण आता बडवा ट्रेनिंग सेंटर ही थोडंसं बाहेरून पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण ओंकारेश्वरलाही जाणार आहोत. ओंकारेश्वरला बी आम्ही पहिल्याच वेळेस चाललेलो आहोत. आणि चला आमच्यासोबत तुम्ही बी दर्शनाला. किती अर्धा तास लागेल नाही का इथून ओंकारेश्वरला जायला?
काय अरे अर्धा तासचा रस्ता आहे.
हा हा, 16 किलोमीटरचं अंतर आहे इथून.
ती
CSF training centre Badwa. आपल्याला येताना ह्याच रस्त्याने आलोत ना आपण?
नाही नाही, पहिली काय नाही येताना नाही आलं तिथून कधी.
हा
हा, इकडे पीटी वगैरे होते, इकडे ड्रिल होतं. आता ऊन झाल्यावर सगळे क्लास संपले लवकरच.
हा, त्याच्यामुळेच ते परेडचा त्याचा आवाज येत होता बरं का.
हा,
तर साहेबांचं ट्रेनिंग सेंटर पाहता
काय दोन्ही पण पाहिजे.
दोन्ही साईडला आहे. हा, जंगलातच आहे.
हा, दोन्ही साईडला आहे.
आणि तुम्ही इकडं पाठीमाग झाडू मारत होता, इथलाच फोटो होता ना.
हा,
<laughs> तर 2-4 महिन्यापूर्वी बी आले होते याच ट्रेनिंग सेंटरला आलतात ना.
7 महिन्यापूर्वी. हा, तिथं चालतो बडकला.
हा हा,
इथं नंतर एक मंदिर बनवलं.
लय मोठा राऊंड आहे बरं.
हो, लय मोठा आहे हे. इकडं बी ना.
हम्म.
ठीक आहे,
तर ट्रेनिंग सेंटरमध्ये पहा क्वार्टर पण आहेत
बाकी कोण बी आहे.
इकडे साईडनी पण आहे.
शाळा केवी.
हा,
तुम्ही होता.
हे काय केंद्रीय विद्यालय.
किवीला जायचं ओम तुला?
नाही,
इथले किवीला.
मला दूर नाही जायचं.
हे आता VIP gate बनवलं वरती जायला.
हम्म, पण डोंगरामध्येच किती भारी बनवलंय. तर CSF training सेंटरचं मेन गेट इथून आहे आणि आपण आता चाललो आता ओंकारेश्वरला.
कालिका माता मंदिर बी इथं. पूर्वेकडून पश्चिमेला वाहते, माहिती आहे का तुम्हाला?
तर हा, एकदम शुद्ध पाणी.
वाहत आहे पाणी बघ किती स्पीडने पाणी वर आहे एकदम.
पहा लोक आंघोळे करतात नर्मदा नदीमध्ये.
वाहतं पाणी त्यामुळं. तर तुम्ही पाहू शकतात, आळूच्या पानाची शेती मी पहिल्याच वेळेस पाहिली आणि किती पानं येतं. तर आपण आता फायनली ओंकारेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला मंदिरामध्ये आता दर्शनासाठी जायचं आहे. तर आता गर्दी किती आहे तेही सांगता येणार नाही. तर आता सकाळचे आता 10:15 वाजलेले आहेत आणि खूप ऊन पडलेलं आहे. तर चला, आपली गाडी आता पार्किंगला लावली, दूरच पार्किंग केलेली आहे कारण की जवळ पार्किंग नसल्यामुळं. आणि आता आम्ही पायी चाललेलो आहोत आणि खूपच ऊन पडलेलं आहे. तर चला, आमच्यासोबत आता तुम्ही दर्शन घ्या ओंकारेश्वरचं. तर आज सोमवार आहे आणि सोमवारचा आम्हाला उपवास पण आहेत आणि नेमाने ओंकारेश्वरला सोमवारीच दर्शनाला येऊ राहिलेला आहोत आपण. तर चला, तर ओंकारेश्वरला पूर्ण चौबाजूने डोंगर आहे आणि मधी मंदिर आहे. तर चला, तुम्हाला दाखवते चौबाजूने किती डोंगर आहे ते. पहा, ह्या साईडला पूर्ण डोंगर आहे आणि इकडं आपल्याला ओंकारेश्वरला जायचं आहे. तर इथपासून दुकानं लागतात.
बिना छुट्टे का लगा लो यार, ऐसे कोई जरूरी नहीं छुट्टा देना आपको। बाबा कोई छुट्टा नहीं चाहिए, लीजिए तो बाबा हम
नाही नाही,
कोई बात
बाबा बोलना ठीक है, पहले आता हूँ तो मैं आपको।
ठीक है, ठीक है।
तर आपल्याला सर्वांना टिके लावलेले आहेत आणि आपल्याकडे सुट्टे पैसे होते द्यायला त्यांच्याकडे. येताना म्हटलं देऊया तुमचे, आणि तो म्हटलं की सुट्टे नसले तरी चालन, नसले तर देऊ पण नका, परंतु येताना आपण त्यांचे पैसे देऊया. तर सर्वांनी आता टिके लावलेले आहेत. तर चला, आता मंदिराच्या आपण आता जवळपास आलेलो आहोत. तर भरपूर सारे इथे स्टॉल लागलेले आहेत. तर आपल्याला येताना खरेदी करायचं असेल, मुलांना काय घ्यायचं असेल तर घेऊया. काकडी खायची त्यामुळे इथे साबण घेतली. नको नको मला, हा तुम्हीच. तर महाकाल उज्जैनला दोघांनाही कपडे घेतले होते, 5 सेम सेम, मस्त दिसत आहे. तर चला, आता मुलं ते काकडी खातात, भयंकर ऊन पडलेलं आहे त्यामुळं. तर तुम्ही साईडला पाहू शकतात नर्मदा नदी आहे आणि पाणी आता कमी झालेलं आहे. पहा इकडच्या साईडला जे भक्त मंडळी येते ते आंघोळ करतात नर्मदा नदीमध्ये. तर ह्या म्हणजे पाणी कमी झालेलं आहे. साहेब जेव्हा आले होते तेव्हा खूप पाणी होतं इथं 4-5 महिन्यापूर्वी. चला, आपल्याला इथून आता वरती जायचं दर्शनाला.
चलो चल चल भाई चल आगे चल तो. ए, पुढे चला रे, पुढे चल.
तर ओंकारेश्वरचं आपलं आता दर्शन झालेलं आहे. आता नर्मदा नदीच्या पायथ्याशी आलेलो आहोत आपण. मुलांना बोटमध्ये बसायचं म्हटले, पण दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि खूप ऊन पडलेलं आहे. पण ओम बोलत होता मला बोटीमध्ये बसायचं आहे. तर चला मुलांसाठी आता आलोत आपण बोटीमध्ये बसण्यासाठी आणि नर्मदा नदीचं आपण आता पाणी पण घेऊन जाणार आहोत. तर चला, तर ओमन ते पाठीमागेच येतं, ओमन साहेब आणि वैष्णवी. तर खूप ऊन पडलेलं आहे भयंकर आणि आपण तिकीट काढून गेलोत लवकर, त्यामुळं दर्शन झालं.
आपण
आता थोड्या वेळाने मंदिर बंद होईल. किती वेळासाठी होतं काय नो. तर आता नर्मदा नदीचं आपण आता पाणी घेऊन जाणार आहोत आणि बोटीमध्ये आपण आता ओमला बोटीत बसायचं होतं, बोटीमध्ये ओम बसलेला आहे आणि आपण आता पाणी पण घेतलेलं आहे नर्मदा नदीचं.
बसला ना बोटीमध्ये?
तर चला आता बोट जवळ आलेली आहे.
वर आहे.
कशाला हे करतात? बस बस बस, हे नाही पुरत.
बस बस. हा शाबास.
हात लावायचा होता पाण्याला. पाणी एकदम थंड आहे, इतकं ऊन आहे पण पाणी एकदम थंड आहे. तर आता पाठीमागं पाहू शकता प्रत्येक जण नर्मदा नदीचा प्रवास करत आहे.
आई मत खेचो. आवाज रे.
तर आपण पण केलेला आहे एन्जॉय. ओममुळं भेटला एन्जॉय करायला, कारण की खूप ऊन पडलेलं आहे त्यामुळं. तर चला आता आपला स्टॉप आलाय, आता आपल्याला उतरावं लागेल, कारण की 200 मीटरच अंतर आहे मधीच बोटीमध्ये फिरायला आणि तिकीट बी भरपूर आहे, त्यामुळं मग तरी म्हटलं चला जाऊ द्या.
बाबा अजून
आणि आपण इथे आता पाणी घेतलेलं आहे, पूजेसाठी लागतं त्यामुळं.
बस.
इथं डमरू घेतलेले इथं.
नाही श्रेयांशला.
तर बंदर बसलंय आता चपलाला राखण, चप्पल नाही उचलून घेऊन जाऊ. तर येथे गजानन महाराजांचं मोठं ट्रस्ट आहे, तेथे आपण महाप्रसाद घेण्यासाठी आलेलो आहोत. तर म्हटलं आपण आता इथे महाप्रसाद घेऊया आणि त्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.